महादेव पिंपळगाव या गावातून आळंदी ते पंढरपूर वारीसाठी आज आमच्या गावातील, बाहेर तालुक्यातील, अर्धापूर तालुक्यातील असंख्य लोक आज आमच्या पिंपळगाव महादेवातून प्रस्थान करत आहोत आणि आम्ही 29 तारखेला ज्ञानोबारायाच्या भूमीमध्ये आळंदीमध्ये पोहोचणार आहोत. ज्ञानोबारायांच्या पालखीसोबत आम्हीही जाणार आहोत. माझ्यासोबत तालुक्यातील भरपूर लोक आहेत, असंख्य वारकऱ्यांना सोबत घेऊन आहेत. त्यांची राहण्याची, जेवण्याची संपूर्ण व्यवस्था माझ्यासोबत आज गाडीमध्ये आहे. कुठल्याही प्रकारची वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये याची काळजी मी घेतलेली आहे. माझ्यासोबत डॉक्टर आहेत, माझ्यासोबत पत्रकार आहेत, माझ्यासोबत असंख्य असे सेवा करणारे नागरिक आहेत आणि भरपूर लोक आता या ठिकाणी पिंपळगावमधून निघणार आहेत. रूपरेषा आज पिंपळगाव निघणारे, पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे आम्ही. पंढरपूरमध्ये झाल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊन आळंदीच्या दिशेने 27 तारखेला आळंदीमध्ये पोहोचणार आहे. आळंदीचं माऊलीचा ज्यावेळेस प्रस्थान होईल त्यावेळेस आम्ही निघणार आहे. माझ्यासोबत एक 200 लोक आहेत, 200 वारकरी आहेत. त्या वारकऱ्यांची सगळी सोय मला लोकांनी कोणी अन्नदान दिले, कोणी मला पाल भेट दिला आहे, रावटी भेट दिली, असं भरपूर माझ्या तालुक्यातल्या लोकांनी मला भेट वस्तू दिलेल्या आहेत. मला म्हणून नाही, वारकऱ्यांना दिले आहेत. वारकऱ्याला कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची मी पूर्ण दक्षता घेईन.